तर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष असं Ajit Pawar नेहमीच राष्ट्रवादीबद्दल बोलतात. मात्र याच राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचा कट्टर हिंदुत्ववाद पक्षासाठी डोकेदुखी ठरू लागलाय. जगताप यांची वादग्रस्त वक्तव्य अडचणीची ठरण्याची शक्यता असल्यामुळे राष्ट्रवादीनं त्यांना नोटीस बजावली आहे. स्वतः अजित पवारांनी भाजपशी युती केली असली तरी संघाच्या विचारधारेपासून त्यांनी स्वतःला नेहमीच लांब ठेवायचा प्रयत्न केला. मात्र गेल्या काही दिवसांपासून Ahilyanagar चे आमदार संग्राम जगतापांची भूमिका पाहता ते नितेश राणे आणि गोपीचंद पडळकरांच्या पंक्तीत जाऊन बसले. दिवाळीमध्ये केवळ हिंदूंकडूनच खरेदी करा असं वक्तव्य जगतापांनी केलं. या वक्तव्यानं पक्ष अडचणीत यायची शक्यता आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष तटकरेंनी संग्राम जगतापांना या वक्तव्यावर खुलासा करण्याबाबत नोटीस बजावली आहे. आता पक्ष जगतापांना वेसण घालण्यात यशस्वी होतो की जगताप राष्ट्रवादीपासून दूर जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये, याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीनं नोटीस काढलेली आहे. शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला, सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष, कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिलेली आहे. काही प्रोसिजर असते, नोटीस दिल्यानंतर त्याला काय उत्तर येतं ते उत्तर आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
तर या वादग्रस्त वक्तव्यावर आणि पक्षानं दिलेल्या नोटिशीवर संग्राम जगताप काय म्हणालेत पाहूया.
मी त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला, त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा, असं करू नका, याच्यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं. पण ते थांबले का? मग आपण एक वेळा सांगू, दोन वेळा सांगू, तीन वेळा सांगू, आता किती वेळा सांगणार? मग आपणही सांगितलं, काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकांकडून खरेदी करा.
पण याच भूमिकेमुळे अजितदादांनी नाराजी व्यक्त करत आपल्याला नोटीस पाठवल्याचं बोललेलं आहे. काय म्हणजे
हे बोलू त्या विषयावर आम्ही दादांशी बोलू, त्या बाबतीत सविस्तर बोलू आम्ही त्या बाबतीमध्ये.
पण नाराजी व्यक्त केली दादांनी काय?
बोलू त्या विषयावर आम्ही दादांशी बोलू, त्या बाबतीत सविस्तर बोलू आम्ही त्या बाबतीमध्ये.
पण नाराजी व्यक्त केली दादांनी काय?
तर संग्राम जगतापांचं हे वक्तव्य ऐकून Supriya sule आक्रमक झाल्या. त्या काय म्हणाल्यात पाहूया.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून Maharashtra च्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे. Maharashtra च्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे.
तर Aimim चे नेते जलील यांनी केलेल्या टीकेला सुद्धा जगतापांनी उत्तर दिलंय.
पहले हर रोज एक छोटा सा चिंटू वो बोलता था, अब आपके शहर में एक चिकनी चमेली आई हुई है, तू है क्या चीज, बोलता क्या है?
तेरा अंदाज क्या है? ऐसा नहीं है कि तू बोलता है तो हम उसकी दखल लेते हैं.
Aimim चा आमदार आहे आणि हीच Aimim ची बोकडं ही आपल्या Ahilyanagar मध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालेलं बोकड आलं आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही.